श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी व परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आता प्रति महिना 151 रुपये ज्यांनीही जनकल्याण योजनेचा फॉर्म भरला आहे त्यांच्या अकाउंटमधून वजा होतात व ही रक्कम त्र्यंबकेश्वरला होणाऱ्या हॉस्पिटलच्या कामी वापरली जाते. आता याच सेवेचा किंवा या सेवेत सहभागी घेतलेल्या एका ताईंनी त्यांचा अनुभव सांगितला आहे, तो आपण बघू. ताई म्हणतात, माझे नाव माया अजय तायडे, राहणार पिरंगुट, पुणे. मला आलेला अनुभव असा आहे की गेल्या महिन्यात आमच्या श्री स्वामी समर्थ केंद्र समूहाला गणेश भाऊ करवल यांनी जनकल्याण योजना याबाबत माहिती पाठवली व तेव्हा कळलं की सद्गुरू परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटलचे सर्वसामान्य जनतेला मोफत व माफक दरात होणारा उपचार या माध्यमातून आपण या योजनेत सहभागी होऊ शकतो व आपल्या उत्पन्नातील रुपयाचे योगदान या दैवी व आध्यात्मिक हॉस्पिटल निर्मितीसाठी व्हावे याच उद्देशाने गणेश भाऊ करवल यांच्याकडून हॉस्पिटलच्या देणगीदारची माहिती घेऊन त्यांच्या माध्यमातून 18 मे 2024ला फॉर्म भरून देणगीदार म्हणजे सभासद झाले. परंतु स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनी या सेवेचा अनुभव इतका लवकर देतील याची मला कल्पनाच नव्हती. झाले असे, माझे पती एका कंपनीत जॉबला असून गेल्या वर्षभरापूर्वी त्यांच्या पगारात वाढ झाली, परंतु अजून पण पगारवाढीची रक्कम ही महिन्याच्या पगारात येत नव्हती. म्हणून आम्ही त्याबद्दल त्याची अपेक्षा जवळजवळ सोडून दिली होती, कारण तसे कोणतेही पत्रक कंपनीकडून प्राप्त झाले नव्हते. पण या जून महिन्याच्या पगारात वाढीव रक्कम नेहमीच्या पगारात मिळाली म्हणून आमच्या पतीने कंपनीमध्ये चौकशी केली असता या महिन्यापासून पगारवाढ झाली असे कंपनीकडून कळवण्यात आले. हे ऐकून मला व माझ्या पतींना स्वामी कृपेने खूप सुखद अनुभव आला. परंतु इतकेच नाही, आम्ही एक प्लॉट बघितला, पण आमच्याकडे पैसे नसूनसुद्धा समोरील व्यक्तीने तो प्लॉट आम्हाला थोडे थोडे करून प्लॉटची रक्कम भरण्याच्या ठरावावर तो प्लॉट आमच्या नावावर करून दिला आणि मनात ध्यानात नसूनसुद्धा पुणे शहरात आमचा स्वतःचा प्लॉट झाला. ही सर्व गुरुमाऊली यांची कृपा असून आम्हाला या योजनेत सहभागी करून पुण्य प्राप्त करून तर दिलेच, पण आमच्या मनातील प्रश्न पण सोडवले. बघा स्वामी भक्तांनो, प्रश्न 151 रुपयाच्या वर्गणीचा इथे नाहीच आहे. आपण मनापासून आपल्या पगारातील उत्पन्नाचा काही भाग आपण हा देणगी म्हणून दिला पाहिजे. बघा, एक लक्ष द्या, आपण जेव्हाही स्वामी कार्यात आपलं काही योगदान देऊ, स्वामी महाराज त्याचा हजार पट आपल्याला फळ देतात. स्वामी महाराज स्वतःकडे काहीही ठेवत नाही, त्यामुळे अशा सेवेची संधी सोडू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.